चला घालला आहे.
ती आता गाडी काढल्यावर राहत नाही मागे दिसल्यावर. बस इथं.
आणि मित्रांनो, नांगोळ आहे आपल्यासोबत, श्रद्धा आहे आणि या गावामध्ये भरपूर असे कॉल आहेत आणि श्रद्धा तो पकडेल. चला ऐका, चला चला, बस इथंच, उठू नको हा. काय येणार आहे साप धरायला? चला साप धरायला बघायला. लय गाडी पळवायला लागते भैया. लांडगेवाडीत होतो.
त्या दरवाजाच्या पाठीमागं बसले.
आजी खतरनाक बसल्या बाई काटे घेऊन.
आता काय करायचं?
नाद खोळाच.
हा दिसतंय तर ना बाई, दिसतंय दिसतंय, दरवाजाच्या मागं बसले हाय का? हाय.
काय नाग आहे?
नाग मामाच आहेत.
नागच आहे. नाही, ते काय केलं, इकडनं असा आला आणि मी खाली बघितलं नाही, मग शटर उघडलं माझं आतलं, तर असं केलं लगेच.
हा हा, फन काढले. <laughs> मग तुम्ही ओळखलं ना.
मी तुम्हाला तिथूनच फोन केला, तिथून मी मासाळबरोबर होतो, तिथूनच फोन केला
हॅलो.
ना लगेच.
तुम्हाला.
काय नाही बाबा, इथं जाळीत साप बसला येऊन नागाशी आपल्या कोंबड्याच्या. जातंय कुठलं ते माणसाला बोलवलंय त्यांना धनून. नाग आहे अशील बसलाय फडी काढून.
एक बरणी घातली घातली नको.
हम्म.
आणून दिलं बारकी आहे वरती.
आता बघा.
कधी असं मी तर खालतं बसली ती कोंबड्या येते ते म्हणून लसणा बशी, मग मला हाळे मारले आता मग आम्ही साप लय मोठा आहे म्हणले इथं.
खाली नको, बस गाडीवर.
मग अतुल धनु इथं उभा राहील ती गड तर हाय इथं बसली, काय खाल्लंय जणू फुगलंय खाऊन, हाय बसली तर दरवाजाच्या मागं येऊन. आत नाही येत, जाळीत जाळीत बसले त्यात.
चला धरूया का?
धरून दे का आजी.
मग आता तो बोलवले म्हणल्यावर धरू दे का, म्हणजे आता काय झालं?
विचारलेलं बरं ना.
बसा
मग ते
चला काजीला
चला, धरा.
धरून देता.
घेतीस मत्तेला.
हा,
काय खाऊन फुगून बसलाय, फुगून बसलाय वे का?
उघडून
आजी म्हणत्या काय खाऊन बसलाय आजी?
काय काय माहित आहे मला, फुगलेलं दिसतंय मला.
आजीला काय आजीला मी हाक मारला.
आजी धाडस बाज आहे म्हणून आणलं काय काठी घेऊन?
नाही, मी तकडे काठी घेऊन बसली होती मळ्यात, तशीच काठी टेकत साप आहे म्हणताना हातात घेऊन इकडं आल्या.
हा चालतंय.
तू तर बसू नका म्हणतो, तूच बस.
कसे बसले?
गुडघा दुखतोय म्हणून काठी घेऊन हातात गेली ती मळ्याला.
जाम गच्च काम आहे.
मग आता मी इथंच हं?
चला मॅडम. आणि ह्यो पण बाबा फन काढूनच बसलाय. काय जनाची नाही मनाची तर ठेवायची.
कसं ठेवेल?
धनाजांना थांब, एक दार काढ. धनाजांना इकडे हो.
आम्हाला भीती वाटते.
हे दार या हो, हे असली चार धरायला आली पाहिजे. वजाई म्हणून धनाजांना उचला दार इकडे धरा, उचला, भिवू नका.
हा, अडकले कशात तरी.
काढ श्रद्धा.
अडकले तिथं.
कशात? हा. घ्या धनाजांना, घ्या त्याला. आणि एवढा ऐटीत कशाला होय आजी? तो बाबा एवढा ऐटीत कशाला आणून बसवलाय? हा, किती ऐटीत बसलाय बघ श्रद्धा.
काय खाल्लाय त्याने?
काय आजी म्हणत्या फुगून बसलाय. आजीनं कसं?
इथं या जळणात आणता, इथनं तकडे जाऊन बसला.
त्यामुळे तुम्ही फुगला हे ओळखल तर.
नाही, शक्यतो नाग कसा लय हलत नाही, फुसफुस करत तिथंच बसतो या.
छान आणि सुंदर न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग नांगोळे गावामध्ये.
कडी काढूनच बसलाय.
तो भीतीनं फणी काढतोय आजी, त्याला भीती वाटली ना तो हलणाऱ्या गोष्टीला फन काढतोय.
काढतोय ना. हा.
त्याला दिसत नाही म्हणते जास्त.
2.5 फुटापर्यंत त्याला क्लिअर दिसत असतंय.
नाग म्हणजे विषारीच.
विषारी नाग, नाग विषारी.
नाग हा विषारीच असतो या, विषारीच असतो या.
आणि मित्रांनो,
सापाया 4-5 जातीच आहे या.
खतरनाक असा हा नाग आहे, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. धोका वाटला तर भीतोय. नांगोळ्याच्या आजीनं पण ओळखलेला होता. धनाजांनांचं पण अभिनंदन. बरेचसे साप वाचवलेले आहेत आणि श्रद्धा तो रेस्क्यू करेल. फुगून बसलाय. आजी काय खाऊन फुगलाय?
काय माहित आता, मी तर काय बघितलंय, मी रानात होती, मला हाळी मारल्यावर आल्या घरला मी.
आण बाई, काय खाऊन फुगलाय कोणास ठाऊक.
तुम्ही थांबा ना.
इकडच.
नाही, नाग कसला असला तर ती हे असतो.
होय आजी, काय खाऊन फुगलोय? आजीच म्हणली फुगलो या.
काय नाही करत.
आजी भरण्या ना आजी.
ते बाकीच्या वेळेस फडी काढत नसतो का माणसं नसताना असं?
हा नाही काढतोय की त्याला धोका.
काढतोय, धोका वाटला की काढतोय तो फणा.
आता इथं पुढे गेलो, आता धोका वाटला, लागला फन काढायला. धोका वाटेल त्यावेळेस तो फन काढतोय. इकडं कर, त्याला धोका वाटला की त्यानं फन काढला. आणि आजी तुम्ही म्हणल्याल तेवढं खरं आहे, फुगला आहे, जाम जाम फुगलाय.
बेडूक काय खाऊन बसलेला असेल.
आणि घरापाशी साप येते बेडूक आणि उंदीरच खायला. सुंदर आहे का? <laughs> आजी घालू का डब्यात मग?
वैताग भ्या वाटते त्यांना, काय भ्या वाटत नाही, ते कायमची राहिलेली तिथं.
साप ना काय? मग काय ते काय पण
आजी बकेल कुणाला लेकाला कुणाला लय भारी सांगाल ती. साप आलाय, फुगून बसलाय, काय लय भारी आजी लय.
फोन आलता त्यांचा म्हणताना सांगितलं फोनवरनं.
हा कोण लेक होता का लेकाला?
हा, लेकच होता.
घालून दे का आजी भरणीत? धरला म्हणून सांगता काय?
नाही नाही, मला
नाही कोण.
हा
करायला येत नाही फोन, आलेला नुसता घ्यायचा.
हाय शाव बघ, ढेलं नाहीच. शाळा कितवी झाल्या <laughs> तरी पण उचलायला येतोय.
कुठली शाळा माझी इथली? शाळा शाळा शेरडा माग मसरा माग.
आणि मित्रांनो सुंदर असा नाग, सुंदर.
शेरड शाळा कोण शिकू घेते आम्हाला तवा.
असं आहे होय.
नाग एकच. चार जाती विषारी आहेत काय तर भारतात.
चारच आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे हे साप विषारी आहेत.
चारच आहेत.
आणि यांच्यापासूनच मानवी वस्तीत आला तर धोका आहे. मग आजी घालू नव आता?
घाला की.
हा जाऊन द्या, चला घाला श्रद्धा मॅडम, घाला. आजीने घाला म्हटल्यावर घालून टाकायचा. आजी मात्र खरं बोलल्या, फुगून बसलाय म्हटल्या. नाग आहे, नाग आहे, आजीला ओळखलं नव्हतं.
खाल्ले म्हणून एवढा वेळ ते शांत बसले रे.
नाव काय आजी घर मालकाचं? टोपण घे की बाळा. आजी टोपण सारा काटेनं पुरगीकडं सर अजून जरा. हा
त्यानं ओळखली आता मला धरते ती.
ती निबार भेलता आजीलाच. आजी ती डबा घेऊन ऐटीत बस.
ते बारकाय म्हणून जरा ही करते काय?
बारकना ते फुगलाय म्हणता ना.
खाल्लाय फोगलाय.
खाल्लंय काय तर त्यानं.
एवढं झाडच होतं जरा.
व्हायला काय झालं धनाजांना? आपल्याला भाकरी कर म्हटलं येईल, येईल का सांगा? पण आपण शिकल्यावर भाकरी करणार का नाही सांगा एक म्हणून. तसं आहे, शिकल्यावर तुम्ही पकडणारच नाही.
बरणी छोटी पडते काय?
ते भक्ष्य खाल्लंय त्यामुळं त्याच्यावरनं ग्रीप धरून वर चढालाय.
विषय हार्ड आहे भावा.
हा.
म्हणजे कसं वाटत नाही
काय कसं जाते आतमध्ये मला.
रोज भैया आमचा आम्हाला ह्योच धंदा आहे, काय करायचं? फुल पाडायला एक छिद्र करायला काय आहे?
मला कोणता दाबण किंवा कात्री असली तर बघा जरा.
घरमालकाचं नाव काय?
सुभाष फोंडे.
सुभाष फोंडे म्हणून आहेत
त्याला का तो दाबण वर दे मारत.
आणि त्यांच्या घर
आता दाबण आहे का नाही कुणास ठाऊक बाबा माझ्याकडे.
कात्री असली तरी चालते.
कोंबड्या आहेत भरपूर. नांगोळगाव येथे मित्रांनो जुन्या वस्त्या आहेत.
तिथे येडा घालून यायला लागतंय आता, इकडलं सगळं बंद आहे दरवाजा.
अशा ठिकाणी हा साप आलेला होता, न्यूरोटॉक्सिक, त्यांनी वाचवलेला आहे.
पुढे जायला लागतं. पुढे गेले शेवटी यायला येत नाही.
त्यांचं शतश अभिनंदन.
इकडे कुलूप लावलेलं आहे.